श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे shivporan vastu tips या चॅनलवरती. देवादिदेव महादेवाच्या कृपेने मा म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. आयुष्य म्हटलं की संसार आला, संसार म्हटलं की परिवार आला आणि परिवार म्हटलं की कुलदेवता आणि कुलदेवी आली. कुलदेवतेची सेवा कशी करावी याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? काही माहीत असो किंवा नसो, पण आपल्याला आज अशा काही चार पाच गोष्टी पाहायच्या आहेत ज्या तुम्हाला माहीत असायला हव्यात आणि त्या तुम्ही कुलदेवतेसाठी करायलाच हव्यात. कोणत्या आहेत त्या चार गोष्टी ते पाहूयात. चला तर मग त्या चार गोष्टी कोणत्या आहेत त्या पाहूयात. पण तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुळाची देवता तीच कुलदेवता. जी देवतेची उपासना केल्यावर आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो या देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळेस पुरुष असते त्यावेळी कुलदेव आणि ज्यावेळेस कुलदेवी असते त्यावेळेस तिला कुलदेवी असे म्हटले जाते. ही झाली कुलदेवतेबद्दलची प्राथमिक माहिती. पण कुलदेवतेची सेवा करणं का गरजेचे असते, तर आपल्याला कुलदेवतेची से सेवा ही आपली रक्षण करण्यासाठी असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुलामध्ये सगळं सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणं आवश्यक असतं. मुलांचे शिक्षण असतील, मुलांचे लग्न असतील, आपल्या घरातील आजारपणा असतील, या सगळ्यामागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे ही सुद्धा कारण असू शकतात. तुमचा जर मुलगा किंवा नवरा असेल तर बिझनेस करत असेल, जॉब करत असेल किंवा शेती करत असेल तर त्यामध्ये त्याची कधीही प्रगती होत नाही. त्याची जी पेमेंट आहे, जेवढा पगार आहे, जे शेतीतील उत्पन्न आहे, जी पोस्ट आहे ते त्यावरच राहतात, पुढे ते जात नाहीत. म्हणजे रोज जेवढं खाण्यापुरतं आणि जेवढं आहे तेवढ्यातच भागावावं लागतं. त्यांना त्यांच्या घरात कधी भरभराट होत नाही. आणि ज्यांच्यावर कुलदेवी त्या घरामध्ये भांडण तंटे होतच असतात. त्या घरामध्ये एकमेकाश एकमेकांची सदस्याचे प्रेम वागत नाहीत, म्हणून कधीच एकत्र राहत नाही. ज्या घरावर, ज्या परिरा परिवारावर कुलदेवी अप्रसन्न आहे त्या घरामध्ये सतत काही ना काही आजारपण सुरू असतो. बराच वेळा पैसा तर येतो पण तो कसा बाहेर जातो हे कळतच नाही. दवाखान्यामध्ये जातो किंवा वाईट मार्गाने बाहेर जातो, म्हणजे पैसा सेव्ह होत नाही. किंवा त्या घरातील स्त्री असते म्हणजे ती सतत किरकिर करत असते किंवा चिडचिड करत असते, त्यामुळे पर्ण पूर्ण परिवार हा डिस्टर्ब झालेला असतो. त्यामुळे कुलदेवी प्रसन्न असणं आपल्या परिवार परिवारावर खूप महत्त्वाचं आहे. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपण वर्षभरात भरपूर सेवा करत असतो. तर मग आपल्या कुलाची आई किंवा आपल्या कुलाचा देवता तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्याची सेवा आणि उपासना होऊनही तितकंच आव होणंही तितकंच आवश्यक आहे. बरं, त्याची सेवा उपासना कशी करावी? फार काही नाही, थोडंसंच आहे, पण ते आपल्याला मनापासून करायचं आहे. शिवपुराणातही खूप महत्त्वाचं सांगितलेलं आहे की आपली कुलदेवता ही इष्टदेवता असल्यामुळे आपण प्रथम त्या देवतेची पूजा केलीच पाहिजे, तिची आराधना आपण केलीच पाहिजे, तरच आपल्या घरात प्रसन्नता, आनंद आणि आजारपण पूर्ण कमी होऊन जातो. त्या सेवा उपासना कशी करावी? फार काही करता आलं नाही तरी चार गोष्टी मात्र करायलाच हव्यात. आणि त्यातील पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती, टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असायलाच हवं. तुमच्याकडे पूर्वपार चालत पूर्वापार चालत आलेलं कुलदेवतेचे जे टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरात ठेवायलाच हवा. आणि नुसता ठेवायचाच नाही तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजासुद्धा करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवतेच्या मंत्राचा आपल्याला जाप कमीत कमी एक माळ तरी करायला हवी. तुमची कोणतीही कुलदेवी असेल तरी त्या देवीचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जाप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करावी. समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी, तर श्री महालक्ष्मी देवे नमः असा नाम जाप करायचा. त्या मंत्राचा जाप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करावी. समजा तुमची कुलदेवता कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतील, त्यांनी कुलदेवीचं नाम जप नियमित करावं. आता जर कुलदेवता ठाऊकच नसेल की काय कुलदैवत आहे आमची, आम्हाला माहितीच नाही, तर आम्ही काय करायला हवं? तर तुम्ही कुलदेवताय नमः असा नाम जाप करायला हवा. हा नाम जाप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारे कोणीतरी कधीतरी तुम्हाला नक्कीच भेटेल. असं अने असं अनेक साधकांचं म्हणजे शिवपुराणातील महत्त्वाचा आणि प्रभावशाली अनुभव आहे.
श्री कुलदेवताय नमः देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील ते हे अक्षर ते कुलदेवते उच्चारताना थोडंसं लांबच म्हणायचं आहे. यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला होतो. आता वळूयात तिसऱ्या गोष्टीकडे. तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करावा. खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा. तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. जर तुम्हाला कुलदेवतेचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार आहे. शेवटच्या शेवटच्या गोष्टी म्हणजेच वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचे दर्शन घ्यावं आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरावी. ती ओटी भरताना विड्याचं पान हे खूप महत्त्वाचं आणि देवीला आवडतं आणि प्रिय अशी एक पान आहे. देवीला कुलदेवतेला सर्वात जास्त प्रिय असणारी वस्तू म्हणजे पान होय. नागवेलीचं पान, पाण्याचा विडा, पाण्याचा पानाचा विडा ही वस्तू देवीला खूप आवडते. तुम्ही बघा, आपण जेव्हा देवीची कुलदेवीची ती ओटी भरतो तेव्हा आपण सगळं साहित्य घेऊन जातो, खणा नारळाने, साडीने, ब्लाऊजने, गजरा सगळं ढे घेऊन जातो. पण त्यात जर ओटीमध्ये पानाचा विडा नसेल तर ती ओटी अपूर्ण आहे आणि त्या ओटीचा ओटीची देवी कधीही स्वीकार करत नाही. त्यामुळे तुम्ही बघू शकता की नागवेलीचं म्हणजेच पाण्याच्या विड्याला किती महत्त्व आहे. तर काय करायचं, प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी आपल्याला नेमाने किंवा विवाहित स्त्रीने देवीच्या दर्शनाला गेल्यानंतर हे अशी ओटी भरायची आहे. महत्त्वाचे म्हणजे आपण घरीही रोज मंगळवारी किंवा शुक्रवारी, मंगळवार मंगळवार हा देवीचा वार असल्यामुळे दर मंगळवारी आपल्याला देवासमोर दिवा लावून एक माळ जाप करून फक्त विड्याचा पान हे आपल्याला देवीसमोर ठेवायचे आहे. त्यामुळे देवी आपल्याला मनापासून प्रसन्न होते. आपल्या घरात जो राग, ताणतणाव, चिडचिड, आजारपण आहे यातून मुक्तता मिळते. तसेच घरात प्रसन्नता राहते. आपल्या आयुष्याला एक वळण मिळतं. देवीच्या आवडीचं विड्याचं पान कसं बनवायचं तेही मी आत्ता तुम्हाला सांगते. आपल्याला दोन पाने घेऊनच विडा बनवायचा आहे. एका पानाचा विडा कधीही बनवू नये. आपल्याला दोन पाने घ्यायचे आहेत.
त्याचा देठ काढून त्याच्यावरती उलट पान करून म्हणजे खरभरीत असतोय त्याच्यावरती आपल्याला थोडासा चुना, कात, बडीशेप हे लावून फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड केल्यानंतर त्याला जे फूल असतं म्हणजे लवंगला जे वरती फूल असतं ती अख्खी लवंग फुलासहित त्याला आपल्याला लावायचे आहे. हे झालं देवीच्या पानाचा विडा. हा विडा आपल्याला प्रत्येक मंगळवारी देवीला अर्पण करायचा आहे. शेवटची गोष्ट म्हणजे आपण जर देवीची मनापासून ओटी भरली खणनारानं खणनारळाने तर आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. ती प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास आध्यात्मिक जलद प्रगती होते. कुलदेवतेची उपासना करून आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजेच आपले देवाधिदेव म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता होती. तिची मनोभावे त्यांनी उपासना केली म्हणून तर त्यांच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. व मंडळी, तुम्हीसुद्धा तुमच्या कुलदेवीची उपासना करताना या चार गोष्टी नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री कुलदेवताय नमः लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्वी व्हिडिओसाठी आपल्याला shivporan vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि.